पाणीपुरी बऱ्याच वेळा आपण खातच आलेलो आहोत, पण कधी तुम्ही पाणीपुरी फ्लेवरमध्ये चिवडा खाल्लाय का? जर नसेल खाल्ला तर आजचा व्हिडिओ हा नक्की पहा. खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. साधी सोपी रेसिपी आहे, तितकीच ती भन्नाट आहे. तर यासाठी इथे मुरमुरे लागणार आहेत आपल्याला. आपण मुरमुऱ्यांनी करणार आहोत. इथे मी मुरमुरे घेतलेत, माझ्याजवळ होते त्यामुळे मुरमुऱ्यांचा वापर करतेय. इथे तुम्ही पोहे वापरलेत तरी चालेल. तर सगळ्यात अगोदर आपण ही तयारी घ्यायची आणि सोबतच आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, हे देखील आपल्याला लागणार आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लागणार आहे हिरवा मसाला. तर हिरव्या मसाल्यामध्ये इथे मी भरपूर असा पुदिना घेतलेला आहे. पुदिन्यानेच खूप छान टेस्ट येणार आहे आपल्या चिवड्याला, त्यामुळे पुदिन्याचा वापर करायचा आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, भरपूर अशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच आपल्याला करायचा आहे एक चटपटीत असा मसाला तयार. तर इथे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे, यामध्ये मसाला तयार करायचा आहे. इथे मी साधारण दीड चमचे पिठी साखर घालून घेतेय. इथे तुम्ही कमी साखर वापरली तरी काहीच हरकत नाहीये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. पाव चमचा सेंधव मीठ देखील घेतलेला आहे मी, हे पूर्णतः ऑप्शनल आहे. एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि इथे माझ्याजवळ लिंबू सत्व होतं त्यामुळे मी पाव चमचा लिंबू सत्व देखील घेतलेले आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, नाही घातलं तरी काहीच हरकत नाहीये. टेस्टमध्ये काही असा वेगळा फरक येणार नाहीये. छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. इथे आपला मस्त चटपटीत असा मसाला तयार झालेला आहे. आपण पाणीपुरी फ्लेवरमध्ये करत आहोत त्यामुळे इथे तिखटचा वापर करायचा नाही आपल्याला. तर हा मसाला आपण साईडला ठेवून देऊया. सोबतच गॅसवर कढई गरम करून घेतली. आता यामध्ये आपण जे मुरमुरे घेतले होते ते आपल्याला हलकेसे परतवून घ्यायचे आहेत. याने काय होईल, आपले जे मुरमुरेचा जो चिवडा होणार आहे तो बराच वेळ कुरकुरीत राहतो, नरम पडणार नाही. त्यामुळे हलकेसे त्याला आपल्याला भाजवून घ्यायचे आहेत. तर मुरमुरे सगळ्यात अगोदर आपल्याला घेताना स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत आणि निवडून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये जो काही कचरा वगैरे असेल तर तो निघून जाईल. तर इथे दोन तीन मिनटं परतवून घेतले, छान कुरकुरीत झाले की आता आपल्याला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे आपल्याला. आणि इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून छान कढीपत्ता खरपूस असा तळून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही छोटी कढईचा वापर केला तरी चालेल, पण इथे आपल्याला कढीपत्ता काढताना त्रास होतो, त्यामुळे इथे मी चाळणीचा वापर करून घेतलाय. छान असा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता छान आपला कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. या पद्धतीने आपण जर तळला तर जास्त तेल राहत नाही त्यामध्ये, त्यामुळे या पद्धतीने मी तळून घेतेय. शेंगदाणे देखील आपल्याला याच पद्धतीने चाळणीमध्येच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते चाळणीमधून निथळून जातं, त्यामुळे ही प्रोसेस मी फॉलो केलेली आहे. सगळे स्टेप बाय स्टेप हिरवा जो मसाला आपण घेतला तर तो याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचा आहे. याने काय होईल, आपला जो मसाला आहे तो छान कुरकुरीत होणार आहे. मसाला छान कुरकुरीत झाला की चिवडा आपला नरम पडणार नाही, त्यामुळे ही पद्धत मी फॉलो करतेय. आता इथे मी तिखटपणासाठी फक्त तीन मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर मिरच्या नाही वापरल्या तरी चालेल, पण थोडासा तिखटपणा असला की टेस्ट येईल, त्यामुळे इथे मी तीन मिरच्या वापरतीये. मिरच्यांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे कोथिंबीर देखील त्यातच मी तळून घेतली. आणि सो आणि सोबतच यामध्ये पुदिन्याची पानं देखील आपल्याला छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे सगळा हिरवा मसाला जो आहे तो मी परतवून घेतलाय. आता हा आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता चाळणीमध्ये छान असं तेल निथळून जातं, त्यामुळे या पद्धतीने मी तळून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता छान असा कुरकुरीत झालेला आहे. सगळा मसाला आपला कुरकुरीत झाला आहे. आता हा पूर्ण थंड झाला की आपल्याला हा मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचा आहे. इथे आपण हिरव्या मसाल्याचं जास्त प्रमाण ठेवलेलं आहे, कारण याने जी टेस्ट आहे ती अगदी पाणीपुरी फ्लेवरसारखी येते, त्यामुळे पुदिन्याचा वापर मी इथे जास्त केलेला आहे. आता मिक्सर जारमध्ये आपल्याला जमेल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर वाटल्यानंतर इथे पाहू शकता या पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवतेय की कसं आपण वाटण तयार केलेलं आहे. या पद्धतीने आपला इथे मसाला तयार झालेला आहे, परफेक्ट झाला आहे, असाच हवा आहे. आता काय करायचंय, इथे मुरमुरे देखील आपले बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया. इथे मी फक्त शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, कारण आपण सिंपलमध्ये बनवत आहोत, त्यामुळे फक्त शेंगदाणे वापरलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये काजू, मनुके आणि शेव जर आवडत असेल तर तीही ॲड करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण जो तयार केलेला चाट मसाला होता तो घालून घ्यायचा आहे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर वाटण आणि मसाला याचं प्रमाण मी सगळंच यामध्ये घालून घेतलंय जेवढं आपण तयार केलं होतं. आता छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर चमच्याने थोडंसं नीटसं मिक्स होत नव्हतं, त्यामुळे इथे मी हाताचाच वापर करणार आहे, कारण आपला हा जो मसाला आहे तो हाताने छान आपल्याला चोळून चोळून घ्यायचा आहे, म्हणजे तो सगळ्या मुरमुऱ्यांना एकसारखा लागला जातो.
तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला छान असा चोळून चोळून घ्यायचा आहे. यामध्ये आपण जे काही मसाले ॲड केलेले आहेत म्हणजे जिरा आणि पुदिना, त्याने अगदी पाणीपुरीसारखी टेस्ट येते या चिवड्याला, तर भन्नाट असा लागतो. तर इथे पाहू शकता कलरही खूपच सुंदर आलेला आहे. तर हा कलर येण्यासाठीच आपण इथे तिखटचा वापर केलेला नाहीये. तर मस्त इथे आपला चटपटीत असा पाणीपुरी फ्लेवरमध्ये मुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे. नेहमी नेहमी जर त्याच पद्धतीने तुम्ही चिवडा करत असाल, एकदा या पद्धतीने ट्राय करा, नक्की आवडेल सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.